दंडवत प्रणाम. काल आपण स्थानापासून कशा पद्धतीनं वेद निर्माण होतो त्या ब्राह्मणाची कथा आपण ऐकली. आज आपण पुढील लीळा वाचनाकडे जात आहोत. ही लीळा सर्वज्ञांच्या चरित्रामधली एक विशेष अशी लीळा आहे. हा भक्तही अतिशय वेगळा आहे, ज्याच्याबद्दल सर्वज्ञांनी अनेक ठिकाणी गौरवोद्गार काढलेले आहेत. अशा भक्ताची भेट सर्वज्ञांशी होणार आहे. ती लीळा आपण आज ऐकणार आहोत. लीळेची आधी म्हणजे नाव आहे, हेडिंग आहे भांडारेकारा भेटी. मग गोसावी तेथोनी भांडारे असे विजय केले. मग सर्वज्ञ मनसरपासून निघून भंडाऱ्याकडे गेलेले आहेत. गोसाव्याचा कटी प्रदेशी सुडा, स्त्रीमुकुटी सुडा, कमरेला एक सोडा गुंडाळलेला होता कापड आणि डोक्याला एक कापड गुंडाळलेला आहे. गोसावी भांडारेकराच्या आवारासी पाणीपात्रासी विजय केले. सर्वज्ञांनी भांडारेकरांच्या घराकडे, त्यांच्या वाड्याकडे पाणीपात्र म्हणजे हातामध्ये भिक्षा भगवंत मागायचे. झोळी नाही, पात्र नाही, काही नाही, हातच ज्यांचं पात्र असायचं असं पाणीपात्र ज्याला म्हटलेलं आहे, असं पाणीपात्राला स्वामी त्यांच्या आवाराला गेलेले आहेत. तया नाव निळभट्ट, त्यांचं नाव निळभट्ट असं होतं. कानव, कानव शाखेचे ते ब्राह्मण होते. तर भांडारेकाराच्या पाण ब्राह्मणी भांडारेकारालागी आंघोळी पाणी सारिले होते. भांडारेकारांच्या पत्नीनं त्यांच्या आंघोळीसाठी, सकाळची वेळ होती, हे बसलेले होते आणि त्यांनी आंघोळीसाठी पाणी काढलेलं होतं. मात्र भांडारेकार जे होते ते बसलेले आहेत तिथे. भांडारेकारी उत्तरासंगे धोत्र घातले असे, असं उत्तरा बाजूला असं धोत्र त्यांनी घेतलेलं आहे. ओसरीयेवरी बैसोनी पोथी वाचित होते आणि ओसरीवर ओट्यावर बसून ते पोथी वाचतायत. तव अर्थू अवगमेना, परंतु तो अर्थ त्यांना समजेना. तो अर्थ मागील फांकी असे ते पुढील फांकी पाहत होते. त्यांना जे पाहिजे होतं त्याचा अर्थ मागच्या पानावर होता आणि ते पुढच्या पानावर बघत होते. तर भांडारेकाराच्या ब्राह्मणी गोसावी असे पाणीपात्र दिधले. मग सर्वज्ञ तिथे भिक्षा असा आवाज दिलेला आहे. मग त्या भांडारेकारांच्या पत्नीनं सर्वज्ञांना भिक्षा दिलेली आहे. परिते गोसावी याची वास ऐसी धातिया दृष्टीनं पाहतेची. ते पोथीमध्ये इतके मग्न झालेले आहेत की त्यांना काहीही समजत नाही आहे आणि ते देवाकडे बघतसुद्धा नाही आहेत. ब्राह्मणीनं भिक्षा दिली, ब्राह्मणीमध्ये गेलेली आहे आणि हे मात्र पोथीमध्येच आहे. मग गोसावी गोसावी सावम्या विजय करुणी म्हणतले. मग स्वतः सर्वज्ञच थोडंसं पुढे गेलेले आणि म्हणतात की भट्टो मागील फांकी पहा, म्हणजे तुम्हाला जे बघायचं की नाही ते मागच्या पानावर आहे, ते मागच्या पानावर तुम्ही बघा.
आणि तेही गोसाव्याकडे परतून पाहिले. आणि मग तेव्हा त्यांनी जसा आवाज आला की भट्टो मागील फांकी पहा असं म्हटल्यावर त्यांनी देवाकडे बघितलेलं आहे वर नजर करून. आणि गोसाव्या ते देखील मग पोटी म्हणितले, बघितलं एका क्षणामध्ये. आणि मग मनामध्ये विचार करतायत, ज्ञातार होती, हे जाणकार दिसतायत. काळू रुसला मा काळा ते बुजावून निघाले की काळाचे वरी रुसले ऐसे दिसताती. हे नक्कीच म्हणे अतिशय जाणकार आहेत, अतिशय श्रेष्ठ आहेत कोणीतरी. काळ यांच्या रुसला की हे काळावर रुसलेले, हे काळाला समजवायला निघालेले आहे की काळावर रुसलेले आहेत असे दिसत आहेत म्हणे. अवयव गळले असती, कुठल्या शरीरावर कुठल्या प्रकारचं त्यांचं लक्ष नाही आहे. भोजन ते या वार लावले असती, अंगाला लागलेलं आहे, कुठे जखमाही दिसत आहेत. भोजनार्थी या भोजन मिळे, भोजनार्थींना भोजन मिळतं म्हणे. मा या न मिळे, हे एवढे चांगले असून यांना भोजन मिळणार नाही का? तरी माझे हितक्ष होते, परंतु तरीसुद्धा हे माझ्या घरापर्यंत आले आणि मला.